प्रयत्न भारतीय जनता पार्टी का चालू है कांग्रेस ने महाविकास आघाड़ी सभी पार्टियों का हमारे महाविकास आघाड़ी का यह आंदोलन था किसी भी राज्य का कार्यालय किसी भी व्यक्ति ने तोड़ना ये गुना है और इसमें सरकार शामिल है सरकार ने थोड़ी गुंडोबा अरेस्ट करणार राहुल गांधी यांच्या विरोधामध्ये एफआयआर दाखल करण्यात आल्याची माहिती माहिती आहे चुकीचा एफआयआर येतो कारण राहुल गांधी देशाचे विरोधी पक्षनेते लोकसभेचे जबाबदार नेते आहेत आणि त्यांच्या विरुद्ध कुणाचा प्रयत्नाचा गुन्हा तीनशे सात दाखल करतात याला काय अर्थ आहे का त्याचबरोबर कल्याण मध्ये एका मराठी कुटुंबाला जे आहे ते शिबिगाड करण्यात असल्यामुळे शिबिगाड करण्यात आल्या हे जे सरकार आलं आताचं भारतीय जनता पार्टीच याच्यामुळं हे सगळे लोक जागे झालेले आहेत म्हणतो मला वाटतं मराठी माणूस त्याच्या मनगटात एक ताकद आहे धमक आहे अशा पद्धतीने महाराष्ट्रात येऊन जर बाहेरचे माणसं जर मराठी माणसाला अशा पद्धतीने धमका देत असेल तर त्याला मोठमोड जबाब दिला जाईल थँक्यू सर